Shubhada Kangne चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी एक मस्त अशी हिरव्या वाटणामध्ये वांग्याची भाजी घेऊन आलेली आहे. एवढी सुंदर होते ना भाजी, खूपच मस्त. आपण नेहमी बघा लाल वाटणामध्ये किंवा शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपण वांग्याचं भरीत केलेलं आहे, आपण करतो सुक्या खोबऱ्यामध्ये करतो, पण आज बघा हे आपण मस्त असं हिरवं वाटण करून ही भाजी आज मी केलेली आहे आणि एवढी अप्रतिम लागते ना, खूपच मस्त लागते. तर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा. आणि चला पण ही रेसिपी मस्त आज दिसते आहे ना, तेवढीच खायला पण एकदम टेस्टी आहे, बनवायला पण एकदम सोपी आहे, एकदम कमी वेळामध्ये होते. तर पटकनच चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर बघा मी मीडियम फ्लेमवर कढई ठेवलेली आहे. सर्वात पहिले आपण त्यामध्ये पाव वाटीभर शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि शेंगदाणे एकदम असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. खरपूस भाजल्याने भाजीला अजून चव दुप्पट होते, खूप मस्त लागतात शेंगदाणे भाजीमध्ये, म्हणून चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर आता शेंगदाणे बघा भाजून झालेले आहेत, अगदी एक ते दोन मिनिटामध्ये भाजून होतात. तर मी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा आपण हिरव्या वाटणाचा करतो आहे म्हणून मी मिरच्या घेतलेल्या आहेत, काळ्या तिखटवाल्या मिरच्या. तर तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घ्या. ह्याच्यामध्ये बघा मी पाव चमचाभर तेल ॲड केलेलं आहे कढईत आणि त्याच्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं आणि तिखटानुसार मिरच्या घेतलेल्या आहेत मी पाच ते सहा. तर ह्या मिरच्या बघा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत, त्या आपण भाजून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी पाव वाटीपेक्षा पण बघा कमी एकदम खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं चार चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण बघा चांगलं भाजलेलं आहे. आणि आता खोबऱ्यामध्ये बघा मी एक चमचाभर धने घेतलेले आहेत. धने आणि खोबरे सोबतच भाजून घ्यायचे आहे, म्हणजे खोबरं भाजून झालं की त्याच्यामध्ये एक चमचाभर धने घ्यायचे आणि ते पण एक दोन सेकंद ते पण भाजून घ्यायचं. वाटण झालेलं आहे आपलं, ते पण मी काढून घेते. तर बघा मी सर्व भाजलेलं आहे, जे जिन्नस आपण मी काढून घेतलेले आहेत. आता हे थंड करून आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर बघा मी खोबरं घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता, लसूण भाजलेला नाही आहे, लसूण आपण असाच घेणार आहोत. कोथिंबीर घेऊया, थोडीशी घेतलेली आहे बघा, धुवून स्वच्छ घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्येच मी शेंगदाणे ॲड करते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेंगदाणे सेपरेट भाजून सेपरेट ते वाटून घ्या. आता मी हे एकत्रच वाटून घेते. तीळ टाकते एक चमचाभर ह्याच्यामध्ये.
आता हे आपण वाटून घेऊया, चांगलं वाटण करून घेऊया. हिरवं वाटण बघा मस्त तयार झालेलं आहे. छान बघा मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. वाटण करताना मी तुम्हाला आल्याचे तुकडे दाखवायला विसरली होती, तर ते पण मी ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून ते वाटलेले घेत घेतलेलं आहे आलं. आणि आता बघा वाटण आपण बाजूला ठेवून देऊया. इथे बघा मी वांगी घेतलेली आहे पाच. आता तुम्ही किती तुम्हाला वांगी घ्यायची आहे त्यानुसार घ्या. तर मी इथे वांगी घेतलेली आहेत, पाच वांगी घेतलेली आहेत. त्याला बघा स्वच्छ धुवून मधून त्याचे चार काप करून पाण्यामध्ये ठेवले होते. आणि वांगी कापल्यानंतर पाण्यामध्येच ठेवायची, नाहीतर ती काळपट होतात. आणि तुम्हाला वांग्यांबरोबर बटाटे घ्यायचे असतील तर तुम्ही ते बटाटे पण घेऊ शकता. आणि आता बघा मी वाटण सगळं घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. आपल्याला एका ताटामध्येच वाटण तयार करून ते वांग्यामध्ये भरून मगच आपल्याला फोडणी करायची आहे. त्याच्यामध्ये बघा वाटणामध्ये चवीनुसार मीठ घेऊया. आता हिंग घेते चवीनुसार याच्यामध्ये, पाव चमचा पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता हे चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. वाटण बघा मस्त आपलं तयार झालेलं आहे, हिरवं वाटण. आणि तुम्ही भाजी करून बघा, केल्याशिवाय आपल्याला काही कळत नाही. खूप मस्त होते भाजी, एकदम टेस्टी होते. नेहमी आपण लाल मसाल्यामध्ये, काळ्या मसाल्यामध्ये वांग्याचं भरीत खाल्लेलं आहे, खातो आपण. तर तुम्ही एक दिवस असं हिरव्या वाटणामध्ये करून बघा, अप्रतिम भाजी लागते, खूपच मस्त लागते. आणि एक एकदम साधं सिंपल वाटण आहे आणि त्याची भाजी किती चविष्ट होते बघा. आता हे वांगी बघा मी पूर्ण असं गच्च भरून घ्यायचं आहे मसाला त्याच्यामध्ये. वांग्यांमध्ये बघा मसाला एकदम असा गच्च भरून घ्यायचा आहे. आणि चला मी आता जेवढी वांगी आहेत तेवढ्या ह्याच्यामध्ये पूर्ण मसाला व्यवस्थित भरून घेते. तर इथे बघा मी आता वांगी पूर्णपणे भरून घेतलेली आहे. थोडासा मसाला राहिलेला आहे, तो आपण नंतरला वरून ॲड करणार आहोत तो मसाला. इकडे बघा कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं आणि चांगलं कढीपत्ता तडतडलं की त्यामध्ये आपल्याला जी वांगी भरली होती ना ती याच्यामध्ये ठेव घ्यायची आहे, तेलामध्ये ठेवायची आहे आणि दोन ते तीन मिनटं चांगली ते तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
तेलामध्ये परतण्याने त्याचं चव दुप्पट होते, खूपच मस्त लागते. वांगी बघा तेलामध्ये एकदम अशी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. त्यांचा रंग बघा थोडासा चेंज झालेला आहे, वेगळी दिसते ना आणि एकदम त्याला चकाकी आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जो उरलेला वाटण आहे ना तो ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित आपण आता ते परतून घेणार आहोत. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. मिक्सरच्या भांड्यामध्येच बघा पाणी ॲड करून ते ह्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे पाणी. आणि तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे, कितपत दाटसर पाहिजे ना तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ठेवू शकता. आता मी एका साईडला वरण पण केलेलं आहे मस्त, म्हणून मी ही काय भाजी जास्त पातळ करणार नाही आहे. फक्त ते वांगी शिजेल शिजेल इतपतच मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. मी ही भाजी दाटसर करणार आहे एकदम अशी. कोथिंबीर थोडीशी टाकूया आपण आणि मीठ तर आपण मसाल्यामध्येच ॲड केलेलं आहे, म्हणून आता वरून ॲडिशनल काही टाकायची गरज नाही आहे. दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं झाकण लावून ठेवूया. तीन मिनटानंतर बघा मस्त अजून हे बघा रंग किती वेगळा आलेला आहे आणि मस्त त्याचा सुगंध एवढा छान येतोय ना किचनमध्ये, मस्त असा सुगंध त्याचा पसरलेला आहे छान. हिरव्या वाटणाचा सुगंध खूपच छान आणि वेगळा येतो असा. थंडीच्या दिवसामध्ये भाज्या खूप छान अशा हिरव्यागार येतात, तर भाज्या हिरव्यागार मस्त आवर्जून खाल्ल्या पाहिजेत. आणि इथे भाजी बघा कसली भारी दिसते आहे आणि कसलं त्याला मस्त वरून तर्री सुटलेली आहे हिरवीगार मस्त अशी. आणि भाजी आपली मस्त तयार झालेली आहे, वांगी पण छान शिजलेली आहे. आणि भाजी बघा मी आता इथपर इथपर अशी एवढी दाटसर ठेवणार आहे, जास्त त्याची ग्रेव्ही करणार नाही आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे. मस्त ती आता बघा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर एका बघा सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे मस्त अशी हिरव्या वाटणामधली वांग्याचं भरीत. आणि ते दिसायला किती सुंदर आहे ना, तेवढीच ती खायला पण एकदम टेस्टी आहे. तर ही रेसिपी नक्की तुम्ही करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, रेसिपी करून बघा आणि आवडल्यावर प्लीज लाईक करा. Thank you.